नमस्कार मित्रांनो, आज आपण Ho'oponopono प्रार्थनेच्या चार सुंदर ओळी समजून घेणार आहोत. I am sorry, please forgive me, thank you, I love you. या शब्दांनी आपलं मन स्वच्छ होतं, आपली शांती वाढते आणि प्रेमाचा प्रसार होतो. आपल्या अंतर्मनातील जखमा, नकारात्मक विचार आणि जुन्या वेदना दूर करून आपल्याला शुद्धी, प्रेम आणि पॉझिटिव्ह एनर्जी प्राप्त करण्यास मदत होते. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry म्हणजे मी माफी मागतो. या शब्दांमध्ये आपण आपल्या चुका, अपूर्णतेची कबुली आणि मनातील वेदना ओळखतो. हे एक आत्मस्वीकाराचं प्रतीक आहे, ज्याद्वारे आपण आपल्या मनातील नेगेटिव्ह एनर्जी आणि अयोग्य वागणुकीची जाणीव करून घेतो. या शब्दांमधून आत्मसात होणारी विनम्रता आणि संयम आपल्याला शिकवते की प्रत्येक चुका एक शिकण्याचा अनुभव असतो. स्वतःची कमतरता ओळखून आपण नवीन सुरुवातीसाठी मोकळे होतो, ज्यामुळे मनाला शांती आणि मुक्तीची अनुभूती मिळते. या क्षणाला आपण आपल्या आतल्या दुःखाशी प्रामाणिकपणे सामना करतो आणि त्यातून पुढे जाण्याचं धाडस दाखवतो. प्रत्येक चूक आपल्याला अधिक सुधारण्याची संधी देते, जी आपल्याला एक नव्या आत्मविश्वासाकडे घेऊन जाते. दुसरी ओळ, प्लीज फॉरगिव्ह मी म्हणजे कृपया मला माफ करा. या शब्दामध्ये आपण दुसऱ्यांना किंवा स्वतःला माफ करण्याची विनंती करतो. यातून आपली अंतःकरणाची शुद्धता प्रकट होते आणि आणि आपण जखमी आत्म्याला मुक्त करण्याचा संकल्प करतो. क्षमा ही एक अशी एनर्जी आहे जी दुःख आणि द्वेषाला दूर करते. क्षमा मागणे म्हणजे आपल्याला आतून हलके होणे, ज्यामुळे मनातील वेदना कमी होतात आणि पॉझिटिव्ह एनर्जी जागृत होते. या शब्दांचा अर्थ केवळ माफी मागणे नाही, तर आपल्या आयुष्यातील नेगेटिव्ह एनर्जीला दूर करून नवीन उमेदीने जीवनात पुढे जाण्याची प्रेरणा आहे. क्षमा केल्याने आपण एक नवा अध्याय सुरू करतो, ज्यामध्ये प्रेम आणि शांतीचा प्रसार होतो. तिसरी ओळ, thank you, धन्यवाद, तुमचे आभार आहेत.
धन्यवाद या शब्दामध्ये आपल्या जीवनातील प्रत्येक अनुभवासाठी ग्रेटफुलनेस व्यक्त करण्याचा संदेश आहे. आनंद, दुःख, यश किंवा अपयश सर्व अनुभव आपल्याला काहीतरी शिकवतात आणि आपल्याला आकार देतात. कृतज्ञता ही एक अशी एनर्जी आहे जी मनाला प्रसन्न करते आणि आपल्या आयुष्यातील सर्व पॉझिटिव्ह गोष्टींना आकर्षित करते. आभार मानणे म्हणजे जीवनातील प्रत्येक क्षणाचे महत्त्व ओळखणे आणि त्या अनुभवातून नवचैतन्य प्राप्त करणे. जेव्हा आपण प्रत्येक अनुभवासाठी धन्यवाद देतो तेव्हा आपण आपल्या मनाला पॉझिटिव्हिटीने भरून टाकतो. या शब्दांद्वारे आपल्याला समजते की प्रत्येक अडचण आणि संघर्ष आपल्याला अधिक प्रगल्भ आणि सामर्थ्यवान बनवते. चौथी आणि शेवटची ओळ, I love you, मी प्रेम करतो. हा शब्द आपल्या अंतर्मनातील असीम प्रेम व्यक्त करण्याचा संदेश देतो. यातून आपण स्वतःवर, आपल्या नातेवाईकांवर आणि संपूर्ण जगावर प्रेम आणि प्रेमळतेचा संदेश पसरवतो. प्रेम ही अत्यंत शक्तिशाली ऊर्जा आहे जी सर्व अंधकार आणि नेगेटिव्हिटीवर विजय मिळवते. प्रेमाने भरलेले मन आपल्याला आत्मिक शांती आणि आनंद प्रदान करते. जेव्हा आपण प्रेम व्यक्त करतो तेव्हा आपले सर्व नाते प्रेमाने आणि सौहार्दाने भरून जाते. प्रेम ही केवळ भावना नसून ती एक जीवनशैली आहे. प्रत्येक प्रेमळ शब्दाने आपल्या आतल्या वेदना कमी होतात आणि नवीन आशेचं किरण जागृत होतं. प्रेमाच्या या प्रवाहाने आपलं जीवन उजळतं आणि आपल्याला एक आनंदी, सकारात्मक आणि समाधानी जीवनाची अनुभूती होते. हे चार शब्द I am sorry, please forgive me, thank you, I love you आपल्या आत्म्याला आणि मनाला ऊर्जा देणारे आहेत. या प्रार्थनेच्या माध्यमातून आपण आपली अंतर्गत अडचण, दुःख आणि नेगेटिव्हिटी दूर करून शुद्ध प्युअर प्रेम, क्षमा, कृतज्ञतेच्या प्रकाशात उजळण्याचा मार्ग निवडतो. चला या आध्यात्मिक प्रवासाला सुरुवात करूया आणि आपल्या जीवनाला नवीन ऊर्जा, शांती आणि आनंद भरूया.